वर्षाचे पुण्यातील शिवाजी जाधव यांचे लग्न जमले आणि तेही पार्थ मराठा वधुवर सूचक केंद्र पुणे म्हाळुंगे या शाखेतून. प्रथम त्यांनी नाव नोंदणी केली, त्यानंतर त्यांना अ, सोलापूरच्या मॅडमचा परिचय करून दिला. त्यांची एकमेकांची भेटगाठ झाली आणि त्यांचे लग्न जमलेले आहे. त्यांनी स्वतः यूट्यूबवर, इन्स्टावर स्वतःचा व्हिडिओ बनवून टाकला आणि तो व्हिडिओ बघून त्या मॅडमला त्यांची माहिती योग्य वाटली. त्यांनी एकमेकांची भेटगाठ केली आणि त्यांचं लग्न जमलं. महिलेकडून विधवा घटस्फोटित महिलेकडून मी कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. लग्न जमल्यानंतर घेत नाही, सुरुवातीला घेत नाही. म्हणून बिनधास्त माझ्याशी संपर्क करा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर मोफत महिला चे लग्न जमवून देण्याचा मी प्रयत्न करतो. आणि जे घटस्फोटित विधवा विधूर आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी मन लावून प्रयत्न करतो. पण भविष्यात काही अडचणी आल्यास आम्ही जबाबदार नसतो. शहानिशा ही दोन्ही मुलांनी मुलींनी किंवा घटस्फोटी विधूर विधवा यांनी प्रत्यक्ष करावी, खात्री करावी, मगच लग्न करावे. आता यांना यांचे लग्न जमले. यांनी यांचा यूट्यूबला टाकलेला व्हिडिओ होता. शिवाजी जाधव, सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील त्यांचं गाव आहे आणि त्यांचा गावाकडे काही शेती आहे, पुण्यात फ्लॅट आहे आणि व्यवस्थित आहे. त्यांची पत्नी वारली म्हणून त्यांना आधाराची गरज होती. या सोलापूरच्या ताई शाळेवर शिक्षिका म्हणजे जॉबला होत्या. त्यांची त्यांची भेटगाठ झाली आणि त्यांचं आता लग्न जमलं. लवकरच लग्न करून ते जोडीनं मला भेटण्यासाठी स्वतः ते छत्रपती संभाजीनगरला येणार आहे. पण त्यांना अजून मी सांगितलं तरी तुम्ही एक महिना वेळ घ्या, एकमेकांशी भेटा, बोला, समजून घ्या एकमेकांना आणि मगच टाळी लावा. कारण लग्न लागल्यानंतर जर काही प्रॉब्लेम आले तर सोनवणे साहेबाचं नाव किंवा पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचं नाव खराब होऊ नये म्हणून मी कळकळीची विनंती केली की अजूनही वेळ घ्या. पण ते म्हणे नाही, आता आमचे विचार जुळले, आता आमचा व्हिडिओ डिलीट करा आणि यूट्यूबला टाका की जाधव यांचे लग्न, शिवाजी जाधव, माझं नाव पण सांगा. हे सांगितल्यामुळेच मी हे यूट्यूबला टाकत आहे. शिवाजी जाधव पुण्यात राहणारे आहे, पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये, आणि त्यांचं आता लग्न जमलं. त्यांचं रनिंग वय आहे साठ. असे जर कोणी असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमच्या टीमचा नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस, तसे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी आणि माझा.